नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आत्ता आपण लोणावळा या ठिकाणी आलेलो आहोत आणि थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील यांचं आगमन होणार आहे. साताऱ्याचे काही मराठा बांधव आपल्यासोबत आहेत. नेमका पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांच्या मनामध्ये आरक्षणासंदर्भात काय आहे हे सगळं आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपलं स्वागत आहे महाराष्ट्र प्राईममध्ये.
नमस्कार.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही सातारा जिल्हा, जावली तालुका आणि कुडाळ, मुख्यमंत्र्यांच्या गावचे आम्ही.
अच्छा, मुख्यमंत्र्यांच्या गावच्या.
हां, तालुक्यातील.
तर काय सांगाल, कशा पद्धतीने इथपर्यंत आलात आणि आता पुढचं नियोजन कसं असणार?
नाही, आम्ही आत्ता पुण्याला जॉईन झालो. पश्चिम महाराष्ट्रातली सगळी मनोज जरांगे साहेबांबरोबर पुण्यामध्ये जॉईन झालो. आम्ही भक्तिशक्तीपासून इथपर्यंत आलेलो आहे. मनोज जरांगे पाटलां साहेबांबरोबरच इथं आलेलो आहे आणि सकाळी 6 वाजता भक्तिशक्तीपाशी होते ते. आम्ही रात्रभर झोपलो नाही, 6:45ला इथं पोहोचलो. आता साहेब आराम करतात, आम्ही थांबलोय त्यांची वाट बघत. ते येतील त्यावेळेस त्यांचं काय मार्गदर्शन असेल त्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही मुंबईला रवाना होणार. मुंबईला जाणार, आरक्षण घेऊनच येणार. आणि मुख्यमंत्री जावली तालुक्याचेच आहेत. आम्हाला त्यांना एक विनंती करून सांगायचं आहे की साहेब, तुम्ही मराठ्यांच्या पाठी ठामपणे उभं राहा, मराठा तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहील. आणि आरक्षणाचा निर्णय हा तुम्ही छाती ठोकपणे घ्या, मराठा तुमच्या पाठीशी, सकल मराठा तुम्हाला पाठिंबा देईल. मनोज जरांगे साहेब बी तुम्हाला हे करतील. तर आपण मराठ्यांच्या बाजूने निर्णय घ्यावा, कोणाच्याही ह्याच्यावर येऊ नये. आणि आमच्या पश्चिम महाराष्ट्रातून, सातारा जिल्ह्यातून, जावली तालुक्यातून, सगळ्या तालुक्यातून सकल मराठा बांधवांतर्फे शिंदे साहेबांनी निर्णय घ्यावा आणि सर्व जनतेला तो निर्णय सुखकर असावा आणि इथूनच आम्ही गुलाल घेऊन जाऊ.
काय वाटतं तुम्हाला की मुख्यमंत्री साहेब असा निर्णय घेतील? काय वाटतं, तुमच्याच गाववाले?
100% घेऊ शकतील. मुख्यमंत्री साहेबांनी आत्ता त्यांच्या जे पार्टीचं इकडे तिकडे झालं त्याच्यामध्ये हिंदुत्वासाठी त्यांनी खूप मोठा निर्णय घेतला. त्याच्यामुळे आरक्षणाचा निर्णय हा त्यांच्यासाठी किरकोळच आहे आमच्या दृष्टीने आणि ते घेऊ शकतात, कारण त्यांच्याकडे तेवढी ताकद आहे.
तर आपल्यासोबत अजून काही आहेत. दादा, आपण कुठून आलात?
कुडाळ, तालुका जावली, जिल्हा सातारा.
बर, काय सांगाल, कशा पद्धतीने पुढची लढाई असणार आहे?
पुढची लढाई म्हणजे एकच मिशन, maratha aarakshan. जरांगे साहेबांच्या नेतृत्वाखाली जो सगळा मराठा समाज एकवटलेला आहे, तरी सर्व मराठे आत्ता आरक्षणच घेऊन जाणार. मुंबई चलो मुंबई चलो मुंबई.
जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत मुंबई सोडायचीच नाही.
मुंबई सोडणार नाही.
परंतु आता एवढ्या मोठ्या संख्येने लोक आलेले आहेत, कशी परिस्थिती होऊ शकते मुंबईमध्ये?
मुंबई तर चक्का जाम होणारच आहे. मराठा जिकडे तिकडे मराठाच दिसणार.
तर जोपर्यंत मनोज जरांगे पाटील सांगतील त्याच पद्धतीने,
हो, त्याच पद्धतीने जे मनोज पाटील साहेब जे सांगणार त्याप्रमाणे सर्व मराठा समाज त्यांच्या शब्दावर चालणार.
मराठ्यांचं आरक्षणाचं हे जे संघर्ष आहे आणि जो सध्या चाललेला संघर्ष मुंबईमध्ये तुम्ही जात आहे, कुठेतरी सरकारकडनं दबाव आणल्याचं बोललं जात आहे, सोशल मीडियावरती असं बोललं जातं, काय सांगाल?
खूप अतिशय छान मुद्दा तुम्ही या ठिकाणी चर्चेला घेतलेला आहे. प्रथमतः या maharashtra prime न्यूजचं चॅनलच्या माध्यमातून मी आपलं खरोखर आपलं मनपूर्वक अभिनंदन यासाठी करू शकतो. गेले 2 ते 3 दिवस सातत्याने बघतोय की या जिल्ह्यातील म्हणा किंवा या महाराष्ट्रातील ज्या नामवंत वाहिन्या आहेत, नाव कोणाचं घ्यायची काय गरज नाही, त्यांनी मराठा कव्हरेज हळूहळू कमी केलेलं आहे. त्याच्यामध्ये पण सरकारी दबाव आहे असा आमचा होर आहे. तरी पण तुमच्यासारख्या चॅनलनं एवढं मोठं जोखीम पत्करून किंवा ज्या गोष्टी दाखवायच्या आहेत, जे खरं आहे, जे सत्य आहे ते दाखवण्याचा दृष्टिकोन तुम्ही ठेवताय, त्याबद्दल तुमच्या टीमचं पहिल्यांदा अभिनंदन. राहिला विषय साहेबांच्या एकूण या आरक्षणाच्या संदर्भात आताच माझ्या मित्रांनी सांगितलं. साहेबांच्या विषयी बोलताना मला धर्मवीर पिक्चरची आठवण होते. धर्मवीर पिक्चरमध्ये आनंद दिघे साहेब एका अडचणीमध्ये आपल्या कार्यकर्त्याला विचारतात, ती अडचण कोण सोडवू शकतो असं त्यांना जाणवतं. त्यांचा फेमस डायलॉग एक आहे, एकनाथ कुठे? म्हणजे हा एकनाथ हा तळागाळातून रिक्षापासून आज याच्यापर्यंत मंत्रालयापर्यंत गेला आहे. त्यामुळे त्याला निश्चितच जावलीसारख्या दुर्गम भागातून गेल्यामुळे त्यांना जाणीव आहे. आज पण ते आपल्या गावची यात्रा करण्यासाठी एवढ्या मोठ्या गदारोळ पण आमच्या गावी आहेत. आज ते यात्रा करून इकडे येणार आहेत, हा एक प्लस पॉईंट आहे. म्हणजे हा माणूस अतिशय चांगला आहे आणि हा अतिशय चांगला माणूस आहे म्हणून जरांगे साहेब पण ह्या एकमेव माणसावर विश्वास ठेवून आहेत की हा शिंदे साहेब जोपर्यंत इथं आहेत प्रक्रियेमध्ये तोपर्यंत मराठ्यांना आरक्षण येण्यामध्ये कसलीही अडचण येणार नाही. आणि आत्ताच माझ्या मित्रांनी सांगितलं म्हणून जरी सरकारी दबाव असला, काय असला काय असला, ज्या त्या पद्धतीमध्ये आज बघतोय महाराष्ट्रामध्ये की कारण नसताना मराठ्यांच्या हातामध्ये कोणत्याही आरक्षणाचं काही GR नसताना ओबीसी बांधवांना राजकीय काही घाणेरडे लोक आहेत ते फुलवून किंवा त्यांच्यामध्ये द्वेषाचं वातावरण निर्माण करून मराठा आणि ओबीसी याच्यामध्ये जे भांडण लावण्याचा प्रयत्न करतात, याच्यामुळे थोडासा निर्णय घ्यायला थोडासा अडचण येतोय. पण आम्हाला पूर्ण खात्री आहे शिंदे साहेब असतील किंवा अगदी सरकारमध्ये त्यांचे सगळं सहकार्य असतील. एका दुसरा छगन सरकार नालायक असला त्याला काय आम्ही येत नाही, परंतु बाकीचे सगळे आमच्याबरोबर आहेत, सगळे आमच्यासाठी पॉझिटिव्ह आहेत. सातारा जिल्ह्यातील काही कॅबिनेट मंत्री आहेत त्यांच्याशी आमची वारंवार चर्चा होते, सगळे पॉझिटिव्ह आहेत. निश्चितच तुम्ही बघाल, तुम्ही आता इथे आहात, तुम्ही आमच्यावर मुंबईला आहात तरी तुम्हाला कळेल की तुम्ही माघारी पुन्हा येताना आम्ही तुम्हाला अवश्य बाईट देऊ की आम्ही आरक्षण घेऊनच, आरक्षणाचा गुलाल घेऊनच इथून माघारी निघालेलो. एवढंच मी या ठिकाणी बोलू शकतो.
तर आता मला सांगा की सध्या आपण बघतो की मुख्यमंत्री हे तुमच्या इकडच्याच भागातले आहेत. जर maratha aarakshan मुख्यमंत्र्यांनी दिलं तर त्याचे काय परिणाम त्यांच्यावरती राजकीय भविष्यावरती होऊ शकतात आणि दुर्दैवाने जर ते आरक्षण देऊ शकले नाहीत, दबाव, हे दोन्ही मुद्दे कसे बघता तुम्ही?
प्रामुख्याने एक गोष्ट तुम्हाला बघायला लागेल की हा तिढा म्हणजे सातत्यानं गेले अनेक वर्ष सुटणं झालाय, पण आता सुटण्याच्या का कंडिशनमध्ये आता साहेबांची, मनोज जरांगे साहेबांची काय मागणी आहे की 54 लाखांचे सगळे सोयरे द्या. म्हणजे आज जर 54 लाखांना सर्टिफिकेट दिले तर सगळ्या सोयरेमध्ये जवळजवळ 2 कोटी मराठा समाज या ठिकाणी ऑटोमॅटिकली ओबीसी मध्ये आलाय. आणि आम्ही असं म्हणतोय की आमच्या सगळ्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही ऑलरेडी ओबीसी मध्ये आहोत, फक्त काही तांत्रिक गोष्टीमुळे आम्हाला हे आरक्षण घेता आलं नव्हतं, पण आम्ही आहोत हे सिद्ध झालंय. त्यामुळे तुम्ही आम्हाला आमच्या हक्काचं काहीतरी द्या. त्यामुळे आमचा हा एक नंबरचा प्रश्न सुटलेला आहे. आता राहिला विषय दबावाचा, तर आम्ही त्यातलेच आहोत, त्यामुळे दबाव निर्माण करण्याचा काही राजकीय व्यक्ती प्रयत्न करत आहे. आज माझं कुडाळ गाव आहे, माझ्या गावामध्ये आम्ही सातत्याने गेले 100 वर्ष आमचे वाडवडील असतील, 12 बलुतेदार 18 पगड जातीच नाही युक्त आमचं कुंभार चांभार सगळे माळी साळी यांच्या सगळ्यांच्या एकत्र असण्यातनं आमचं गाव आहे. आम्ही बघतोय सगळा ओबीसी बांधव, NT ST कुठला SC सगळे आमच्या बरोबर ग्राउंड लेवलला आहेत.
असे जे भुजबळ सारखे दोन चार लोक सोडली तर सामान्य ओबीसी लोक आमच्या बरोबर आहेत. आम्ही त्यांच्यात गेलो तरी त्यांना आनंद आहे उलट, त्यामुळे आम्हाला त्यांच्याबद्दल काही मान्य.
तर आपण बघितलं की कशा भावना आहेत. विशेष म्हणजे मुख्यमंत्र्याचे गावकरी आहेत, त्यांच्या भावना अशा आहेत की मुख्यमंत्री आरक्षण देणार आहेत अशीच भूमिका आहे आणि आम्ही मुंबईमधून गुलाल घेऊनच जाऊ अशा भावना आहेत. काय सांगाल आता तुम्ही मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत मुंबईकडे चाललेला आहे?
मुंबईकडे जातोय, पण मला एवढंच म्हणायचं, मी काल मुख्यमंत्री साहेबांचं म्हणजे सरकारचं बघितलं की जरांगे पाटलासोबत चर्चा करायची नाही, आता चर्चेचे दार सगळे बंद झाले असं त्यांच्याकडनं म्हणण्यात आलं. मला तेवढं एवढंच म्हणायचंय की जरांगे पाटलांनी सुरुवातीला आमरण उपोषण चालू केलं, त्यावेळेस बी मुख्यमंत्र्यांच्या शिष्टमंडळ ज्यावेळेस आलं त्याच वेळेस त्यांनी आमरण उपोषण थांबलं, त्यांना त्या ठिकाणी त्यांचा सन्मान केला. त्याच्यानंतर आम्ही अंतरवलं सराटीला तिथं गेलो, तिथं सभा झाली. त्याच्यानंतर 24 डिसेंबर म्हणजे असे एक दोन तारखा दिल्या, त्यावेळेस बी त्यांचं ऐकलं की त्यावेळेस बी बाबा की आम्हाला आणखीन थोडा वेळ द्या, असं जवळपास 3 ते 4 वेळेस सरकारला वेळ दिलेला आहे आणि शिंदे साहेबांचा मान केलेला आहे की एक शिंदे साहेबांबद्दल कुठेतरी पॉझिटिव्ह होतं म्हणून मान केलेला आहे जरांगे पाटलांनी. मग आता जर तुम्ही आम्ही वेळ देऊन सुद्धा तुम्ही शेवटच्या टप्प्यात आल्यावर सुद्धा हे म्हणताय की आम्ही चर्चा करणार नाही तुमच्यासोबत किंवा आमचे दार बंद झालं, हे थोडं कुठं तरी आम्हाला शिंदे साहेबांसोबत बरोबर त्यांच्याबद्दल थोडं काय कुठेतरी संशय तयार व्हायला आम्हाला थोडं तरी वाव भेटायला लागलाय.
आता पुढचा पाऊल कसा असणार आहे मग?
पुढचं बोल, आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही वापस येणार नाहीत, काय होईल ते होईल. आम्ही आता प्रत्येक टोल नाक्यावर आमचे नंबर घेतलेत, गाडीचे नंबर घेतले, सरकारला जे काय करायचंय ती कारवाई त्यांनी करावी, पण आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही. कारण आम्ही प्रत्येक वेळेस शांततेत, मराठा कधीच आक्रमक झाला नाही. जिथं जिथं आम्ही आंदोलन केले, चळवळी काही झाल्या त्या ठिकाणी कधीच मराठ्यांनी उग्र स्वरूपाचं आंदोलन केलेलं नाही. आम्ही सोडणार नाही, सोडणार नाही.
आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही आणि आरक्षण
आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही म्हणजे नाही, शांततेतच असणार.
आंदोलन शांततेत असणार. बघू शकताय की अशा भावना आहेत आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या सगळ्या मराठा बांधवाच्या की आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाहीत या भूमिकेवर सगळेजण ठाम आहेत.